बेसिक अक्षर पहिलं डग्ग्याचं, याला डग्गा म्हणायचं, याला तबला. सो डग्ग्यावरती सापासारखा हात ठेवून मिडल फिंगर घे, फर्स्ट फिंगर गे, then के के, घे गे के के, घे गे के के, घे गे के के. आता याच्या पुढे एक बेसिक rhythms. सो पहिला घे आणि इकडे तात्ता, घे तात्ता घे तात्ता घे तात्ता घे तात्ता. याला असावा सुंदर गाणं, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, घेता ता घेता ता. याच्यानंतर घेता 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 आणि त्याला जोडून लगेच पुढे रिदम इथे धरायचं आणि एक दोन तीन चार एक दोन तीन चार पाच एक, म्हणजे ससा तो ससा निका पुस जसा त्याने कास वाशी पैज लाविली, वेगे वेगे धावू नि डोंगरावर जाऊ ही शर्यत रे आपुली. आता पुढचा घे ताता घेता घे ताता घेता, याला लकडी की काठी काठी पे घोडा घोडे की धुम पे हा. किंवा आता ह्याच्यातच तुम्ही वेगवेगळे करू शकता. घे ताता घेता घेता ताता घेता घे ताता घेता घेता ताता घे, किंवा घे ताता घेता घेता ता घेता, किंवा घेता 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 ताता. याच रिदम मध्ये आठ मध्ये तुम्ही वेगवेगळे बार करू शकता. म्हणजे घे एस ता ता घे एस ता आ, तसंच घे घेता ता आ घे ए ता आ घेता आ आ, असे कुठेही पॉज तुम्ही व्हेरिएशन घेऊ शकता. आणि जे आपण मगाशी वाजवलं घेता घेता, आता हिंदी पिक्चर मध्ये जरा हल्ले हल्ले चलो मो, हे गाणं त्या रिदम वरती अजून एक. सो हे बेसिक डग्ग्याचे.